नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ रविवार सर्वांना. रविवार म्हणलं की सुट्टी आणि सुट्टी म्हणजे आराम. आपल्याला काय आराम नसतो. चला लागा कामाला आणि चला किचनमध्ये. तर मी आली आहे किचनमध्ये आता नाश्ता बनवायला. नाश्ता बनवायसाठी मी इकडं सुरुवात केलेली आहे. तर आपली कामं काही असू दे, आधी नाश्ता आणि हे बनवून दिलं की आपण कामं करायला मोकळे. इथं मी बनवत होती नाश्ता. नाश्त्यासाठी मी बनवते इथं आपले मिक्स पिठाचे धिरडे. धिरडे किंवा घावणे म्हणतात, अजून काय काय म्हणतात मला तुम्ही सांगा तुमच्याकडे काय म्हणतात ते. तर मी तेच बनवत होती इथे. मला घावणे म्हणलं झटपट होतील आणि आपण पटापट ते बनवून घेऊया. तर ते घावणे बनवत होती मी आणि इकडं ते मी साध्याच तव्यावर बनवत होती की जेणेकरून ते पटापट होतील. नाही, माझ्याकडं तो आपला डोशांचा तवा नाही आहे ना, म्हणून मी याच तव्यावर बनवली. याच्यावर पण चांगलेच होतात, पण ते आकार त्याचा जरा असा व्यवस्थित होत नाही. तर माझं चाललेलं तेच. तर म्हणलं असू दे, आकाराने काय करायचं आहे, पोटच तर भरायचं आहे, म्हणून मी आपले बनवले. आणि असं काय आमच्या इथं खास कोण नाही, मी आणि माझे मिस्टर आणि मुलगाच आहे. तर यांना काय मी आता अशा प्रकारे बनवून दिलेले, ते पण काय बोलत नाही मला, खातात. असू दे, थोडासा जाड झालेला एक साईडनी आणि एक साईडनी पातळ झालेला, पण ते काय बोलले नाही मला आणि ते आणि आवडीनं खाल्लं ते. म्हणून मग मी तशाच प्रकारे सगळे बनवून घेतले. म्हणलं असू द्या. आणि आता हे बनवून झाल्या झाल्या मला लगेचच आपलं जेवण बनवायची आणि कपडे धुवायचे, परत लादी पुसायची, बाकी सगळी कामं घरातली आवरून मला बाहेर पण जायचं होतं, कारण की आज सुट्टी होती. आणि सुट्टी म्हणजे मुलांना असं वाटतं की कुठेतरी जावं, काहीतरी खेळायला वगैरे. तर त्याच्यासाठी म्हणलं मी पण आयुषला घेऊन जावं कुठंतरी. आणि आज पाऊस पण नव्हता, म्हणलं बरं झालं चला पाऊस पण नाही, म्हणलं आपलं व्यवस्थित जाऊन येऊया आपण. आणि मग मी इथं घावणे बनवायला घेतलेले आणि तो एक भाजायला मला लक्षातच नाही की मी कमी गॅस केला आणि म्हणलं तिकडं बाहेर जाऊन कचरा वगैरे काढत राहिली, का बाहेर लक्ष देत गेली. तर त्याच्यामुळं माझा हा जरासा लेट झाला आणि मग दुसरा लगेच मी टाकायला घेतला. अशा प्रकारे मी घावणे टाकत गेली आणि ते बनवून झाल्यानंतर मला लगेच जेवण बनवायचं होतं. एक साईडला आंघोळीला पाणी ठेवलेलं, आंघोळ पण माझी झाली नव्हती आज, म्हणजे माझी झालेली पण मुलाची झाली नव्हती, कारण सुट्टी म्हणून ती लोकं आरामात उठली, मुलगा आणि मिस्टर, त्याच्यामुळं त्यांना पण लेट झाला. तर इकडं मी लगेच कुकर लावून घेतला आणि जेवण बनवायला घेतलं. तर इथं मला लगेचच हे बनवायचं होतं, आपलं भाजी, चपाती, भात आणि आमटी बनवायची होती. तर मी इथं भाजी बनवायसाठी आता बटाटे बटाटे घेतलेत. म्हटलं बटाट्याचीच भाजी बनवूया आज, कारण बटाटे उकडून ठेवलेले होते. बटाट्याचीच भाजी बनवते आणि डाळ भात आणि आमटी बनवते. तर मी तर कांदा वगैरे कापला, एक साईडला भात होतो तोवर, आणि काय हे करून मी भाजी बनवायला घेतली. आणि आज बघा सुट्टी सुट्टी म्हणून आरामात बसली आणि लेट उठली जराशी तरी. मग उठल्यावर मलाच टेन्शन आलं की माझी कामं कधी होणार आणि मला बाहेर पण जायचं आहे. म्हणलं कामं ठेवून तर बाहेर जाऊ शकत नाही, म्हणून मला आपल्याला आता सगळी कामं आवरल्याशिवाय बाहेर जाता येत नाही, म्हणून पटापट करायला घेतला. आणि ते बघा लगेचच मी सगळा किचन ओटा साफ पण केला आणि कुकर हे सगळं साफ करून भाजीची तयारी केली. तर कुकरच्या शिट्टीमधून बघा पाणी किती येत होता. तर मी रिपेअर करून घेतलेले ते, तरी पण त्याच्यातून पाणीच यायला लागला. म्हणलं जाऊ दे आता कुकरमध्येच लावूया, पाणी उडलं तरी चालेल, कारण आपल्याला पटकन होईल. तर शिट्टीमधून पाणी आलं तरी माझ्या अंगावर उडत होतं, तरी मी तिथंच राहून मी भाजीची तयारी करत होती. भाजीसाठी मी मिरची कांदा कट करत होते. तर मी पिवळी भाजी बनवणार होती, त्याच्यासाठी मी मिरची आणि कांदा कापलेला. तर मी ही भाजी आयुषला पण आवडते आणि यांना पण आवडते, म्हणलं हेच बनवूया आता. आणि आता बाहेर जायचं म्हणलं की परत येऊन घरी आपल्यालाच कामं करायला लागतील, कंटाळा येईल, म्हणून माझी घाई चाललेली. इथं मी कुकरच्या शिट्ट्या झाल्यावर कुकर खाली उतरवला आणि कढई ठेवली. लगेच म्हणलं भाजी बनवून घेऊया. चपात्या मी बनवलेल्या आणि तिकडं मी आमटीसाठी बनवायला ठेवलेलं. तर मी भाजीचे फोडणी देणार होती आता, तेवढ्यात लक्षात आलं माझ्या की आपली राई वगैरे संपलेली आहे मसाल्यामध्ये, काहीच नाही आहे. मी आता डब्बा शोधायला लागली राईचा, तर माझ्या लक्षात आलं की डबा मी तर वरती ठेवलेला आहे. बाहेर जाऊन म्हणजे एक या साईडला जाऊन बघते तर डबा मी इकडं ठेवलेला लक्षात नाही राहिलं माझ्या. तर मी आता भाजी बनवून घेते.